आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा उसळलेला वादळाविषयी. एकाच पदासाठी दोन आदेश, दोन नेते आणि त्यातून निर्माण झालेला प्रशासकीय गोंधळ. होय, आम्ही बोलतोय बेस्टच्या महाव्यवस्थापक नियुक्तीवरून मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यातील ताज्या वादाबद्दल. हा वाद कसा उफाळला, यामागे काय आहे आणि यापूर्वी शिवसेना भाजप यांच्यातील कोणते जुने वाद पुन्हा चर्चेत आले आहेत? चला जाणून घेऊया या सगळ्यांची रंजक कहाणी थोडाशा मसाल्यासह आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या बेस्टच्या महाव्यवस्थापक पदावरून जोरदार राडा सुरू आहे. मुंबईची जीवन वाहिनी समजली जाणारी बेस्ट ही वाहतूक आणि वीज पुरवठा सेवा सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. पण यावेळी कारण आहे प्रशासकीय गोंधळ. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सामान्य प्रशासन विभागाने बेस्टच्या महाव्यवस्थापक पदाचा अतिरिक्त कार्यभार आशिष शर्मा यांना सोपवला, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नगर विकास विभागाने अश्विनी जोशी यांना हाच कार्यभार दिला. विशेष म्हणजे हे दोन्ही आदेश 5 ऑगस्ट 2025 रोजी एकाच दिवशी जारी झाले. आता प्रश्न असा आहे की एकाच पदासाठी दोन आदेश का, आणि यामुळे प्रशासनात निर्माण झालेल्या गोंधळाचं काय? या घटनेमुळे महायुती सरकारमधील अंतर्गत मतभेद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले आहेत. सूत्रांनुसार फडणवीस आणि शिंदे यांच्यातील तणाव यापूर्वीही अनेकदा समोर आला आहे आणि हा ताजा वाद त्याच मालिकेतील नवा अध्याय आहे. बेस्टच्या महाव्यवस्थापक पदासाठी दोन वेगवेगळे आदेश जारी होणं म्हणजे केवळ प्रशासकीय चूक नाही, तर यामागे राजकीय कुरघोडी आणि सत्तेचा खेळ असल्याचं बोललं जात आहे. बेस्टचे माजी महाव्यवस्थापक श्रीनिवास यांच्या निवृत्तीनंतर हे पद रिक्त झालं. या रिक्त पदाचा तात्पुरता कार्यभार कोणाला द्यायचा यावरून फडणवीस आणि शिंदे यांच्यातील मतभेद उघड झाले. फडणवीस यांच्या सामान्य प्रशासन विभागाने आशिष शर्मा यांना कार्यभार सोपवला, तर शिंदे यांच्या नगर विकास विभागाने अश्विनी जोशी यांची निवड केली. दोन्ही आदेश एकाच दिवशी निघाल्याने प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. आता प्रश्न असा आहे की नेमकं कोण हा कार्यभार सांभाळणार आणि या गोंधळाचं निराकरण कसं होणार? हा वाद केवळ बेस्टच्या नियुक्तीपुरता मर्यादित नाही. महायुती सरकारच्या स्थापनेपासूनच फडणवीस आणि शिंदे यांच्यातील तणाव वेळोवेळी समोर आला आहे. 2022 मध्ये Eknath Shinde यांनी शिवसेनेत बंड करून भाजपसोबत हात मिळवणी केली, तेव्हापासूनच दोन्ही नेत्यांमधील सत्तेचा खेळ सुरू आहे. शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं, तर फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदावर आपली पकड मजबूत केली. पण यानंतरही अनेकदा शिंदे यांच्या निर्णयाला फडणवीस यांनी स्थगिती दिल्याचा बातम्या समोर आल्या आहेत. तसं जर पाहायला गेले तर बीजेपी आणि शिंदे यांची या आधीही अनेक वाद राहिले आहे. जसं की सर्वप्रथम पालकमंत्रीपदाचा वाद. यंदाच्या जानेवारीत पालकमंत्रीपदाच्या नियुक्त्यावरून महायुतीत मोठा वाद झाला. रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे यांच्या नावावर शिंदे गटाने आक्षेप घेतला. शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली, तर गुलाबराव पाटील यांनी शिंदे गटाच्या नेत्यांना पालकमंत्रीपद मिळायला हवं असं म्हटलं. शेवटी दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्त्या स्थगित कराव्या लागल्या. मग शिंदे बंड आणि सत्तांतर. 2022 मध्ये शिंदे यांनी उद्धव ठाकरेंविरोधात बंड करून भाजपसोबत सरकार स्थापन केलं. यावेळी फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं, पण प्रशासनावर त्याचीच पकड होती असा आरोप शिवसेनेकडून झाला. एका पत्रकार परिषदेत फडणवीस यांनी शिंदे यांच्याकडे चिठ्ठी सरकवल्याचा प्रसंगही गाजला होता, ज्यावर अजित पवार यांनी टोमणा मारला होता, मी कधीच उद्धवजींचा माईक खेचला नाही. मग शिवसेना भाजपचा जुना इतिहास. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेने भाजपसोबत युती तोडली आणि महाविकास आघाडी स्थापन केली. यानंतर फडणवीस आणि अजित पवार यांचं 80 तासाचं सरकारही गाजलं, पण ते टिकलं नाही. यावेळी शिवसेना भाजपमधील तणाव कमाल पातळीवर होता. बेस्टच्या नियुक्तीचा गोंधळ हा केवळ एका पदापुरता नाही, तर यामुळे महाराष्ट्राच्या प्रशासनावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. एकाच दिवशी दोन आदेश निघाल्याने अधिकाऱ्यांमध्ये संभ्रम आहे. यामुळे बेस्टच्या कार्यक्षमतेवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. मुंबईकरांसाठी बेस्ट ही वाहतूक आणि वीज पुरवठ्याची महत्त्वाची सेवा आहे. अशा परिस्थितीत राजकीय मतभेदांमुळे प्रशासकीय गोंधळ निर्माण होणं हे चिंतेचं लक्षण आहे. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की हा वाद फडणवीस आणि शिंदे यांच्यातील सत्तेच्या वर्चस्वाचा खेळ आहे. फडणवीस यांची प्रशासनावर मजबूत पकड आहे, तर शिंदे यांना आपला प्रभाव दाखवायचा आहे. विशेषतः नगर विकास खातं शिंदे यांच्याकडे असल्याने त्यांना बेस्टच्या नियुक्तीत आपलं वर्चस्व दाखवायचं आहे, असं विश्लेषकांचं मत आहे. पण फडणवीस यांनी सामान्य प्रशासन खात्याच्या माध्यमातून आपली ताकद दाखवत हा वाद पेटवला आहे. महायुती सरकारच्या स्थापनेनंतरही फडणवीस आणि शिंदे यांच्यातील मतभेद कायम आहे. विधानसभा निवडणुकीनंतर शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं, पण त्यांच्या गटातील नाराजी वेळोवेळी समोर आली आहे. काही विश्लेषकांचं म्हणणं आहे की शिंदे यांना दिल्लीतूनही दबाव आहे, तर फडणवीस यांच्याकडे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा पाठिंबा आहे. या सगळ्या गोंधळात सामान्य प्रशासकीय काम आणि मुंबईकरांचे प्रश्न बाजूला पडत आहे. ही बाब चिंतेची आहे.
तर मित्रांनो, हा होता बेस्टच्या महाव्यवस्थापक नियुक्तीवरून सुरू झालेल्या वादाचा रंजक आणि मसालेदार तपशील. एकाच पदासाठी दोन आदेश, फडणवीस आणि शिंदे यांच्यातील खंडाजंगी आणि त्यातून उघड झालेला महायुतीतील तणाव. यापूर्वीही पालकमंत्रीपद, सत्तांतर आणि इतर अनेक मुद्द्यांवरून शिवसेना आणि भाजपमधील वाद गाजले आहेत. पण प्रश्न असा आहे की हा गोंधळ कधी थांबणार आणि त्याचा फटका कोणाला बसणार, सामान्य मुंबईकरांना की प्रशासनाला? तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.